नमस्कार मित्रांनो, मी स्वरा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अजून एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे डायबेटीस. डायबेटीसला मधुमेह असेही म्हणतात. भारतामध्ये बरेच लोक डायबेटीसमुळे त्रस्त झाले आहेत, पण त्याची योग्य माहिती आणि काळजी घेतली तर तो पूर्णपणे नियंत्रित ठेवता येतो. तुम्हाला माहिती आहे का डायबेटीस म्हणजे काय? मी सांगते. डायबेटीस म्हणजे शरीरातील इन्सुलिन कमी होणे किंवा शरीरातील इन्सुलिन काम न करणे. डायबेटीसचीच म्हणजे मधुमेहाची लक्षणे काय आहेत? तर थकवा येणे, डोळ्यांना कमी दिसणे, वारंवार लघवीला होणे, खूप तहान लागणे, वजन कमी होणे ही अशी डायबेटीसची लक्षणे आहेत. अशी लक्षणे तुम्हाला आढळून आल्यास त्वरित विलंब न करता डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य ती तपासणी करणे. आता योग्य ती तपासणी म्हणजे काय? तर रक्तातील साखरेची तपासणी करणे, त्यालाच एच जी टी असे म्हणतात, हिमोग्लुको टेस्ट, म्हणजेच रक्तातील साखरेचे प्रमाण. आता नॉर्मल एच जी टी म्हणजे साखरेचे प्रमाण किती असते? तर सत्तर ते एकशे वीस हे नॉर्मल माणसाचे साखरेचे प्रमाण आहे. जर तुमच्या रक्तातील साखरेचे प्रमाण एकशे वीस एम जी पर डी एल पेक्षा जास्त असेल म्हणजेच तुम्ही प्री डायबेटिक स्टेटमध्ये आहात, तर काळजी करा. जर तुम्ही प्री डायबेटिक स्टेटमध्ये जरी असाल तरी योग्य ते पथ्य पाळून तुम्ही तुमचं डायबेटीस कंट्रोल करू शकता किंवा पूर्णपणे बरं करू शकता. आता मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला तुमचा डायबेटीस कंट्रोल करायचा असेल किंवा पूर्णपणे नियंत्रित करायचा असेल तर काय करायला हवं? तर सर्वप्रथम आहार, तुमचं जे डाएट आहे ते व्यवस्थित आणि पूर्णपणे चेंज करा. तर त्याच्यामध्ये साखरेचे प्रमाण अजिबात घेऊ नका. कमी साखर, कमी तेल, कमी मीठ, कमी मैदा आणि कमी तुमच्या आहारात पालेभाज्यांचा समाविष्ट करा, फळभाज्यांचा समाविष्ट करा, त्या खूप अतिशय फलदायी असतात. तसेच भरपूर पाणी पिया, त्याच्यामुळे आपल्या शरीराला हायड्रेशन भेटते. साखरेऐवजी जर आहारात तुम्ही गुळाचा वापर केलात तरी सुद्धा योग्य आहे, बट गुळाचाही जास्त प्रमाणे वापर करू नका. साखर शक्यतो टाळा. Low carbohydrate diet, high fibre diet आणि प्रोटीन डाएट ह्याचा समाविष्ट तुमच्या आहारात करा. तुम्ही जर तुम्हाला माहिती नसेल लो कार्बोहायड्रेट डाएट म्हणजे काय, तर बटाटे, वांग त्याच्यामध्ये स्टार्च जास्त असतं, ते पदार्थ खाणे टाळावे. तसेच हाय फायबर डाएट म्हणजे काय, भेंडी, फळभाज्या ह्या सर्व भाज्यांचा समाविष्ट तुमच्या आहारात करावा. त्याच्यामुळे शरीरातील साखरेचं प्रमाण कंट्रोल करण्यासाठी मदत होते.
आता तुम्हाला मी सांगितलं, आहार जसा महत्वाचा आहे ना, तसंच मेडिटेशन, योगा हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता, जेव्हा तुम्ही योगा करता, तेव्हा तुमच्या शरीरामध्ये प्युअर ऑक्सिजन आतमध्ये घेतलं जातं आणि त्यामुळे आपलं शरीर आरोग्य राहण्यास खूप मदत होते. जर कोणाला डायबेटीस किंवा मधुमेह झाला असेल तर हे पथ्य तुम्ही पाळून डायबेटीस तुमचा कंट्रोल करू शकता. तसेच योग्य त्या प्रमाणात, योग्य त्या वेळेनुसार योग्य ती औषधे घेऊन सुद्धा तुमचा डायबेटीस तुम्ही कंट्रोल करू शकता. त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेणे भरपूर महत्वाचं आहे. डायबेटीसची औषधे स्वतःच्या मर्जीप्रमाणे खाणं बंद करू नका, ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच कमी किंवा जास्त करावीत. तसेच प्रत्येकी दोन तासानंतर किंवा प्रत्येकी चार तासानंतर तुमची शुगर मॉनिटरिंग करणे भरपूर गरजेचं आहे. तर त्याचा एक तक्ता असतो, तो तक्ता तुम्ही मेंटेन करा. घरी तुम्ही तो चार्ट मेंटेन करा की तुमची शुगर कशी आहे, वाढत आहे किंवा कमी आहे, काय खाल्ल्याने वाढते, काय खाल्ल्याने कमी होते, त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या आहारात बदल करू शकता. जर तुमचं वजन खूप जास्त असेल तर सुद्धा तुम्हाला धोका आहे शुगर होण्याचा. तर शुगर कंट्रोल करण्यासाठी वेट मॅनेजमेंट हा सुद्धा खूप महत्वाचा उपाय आहे. दररोज तीस ते पंचेचाळीस मिनिटे ब्रिस्क वॉकिंग तुम्हाला करणं खूप महत्व आणि फलदायी ठरतं. मी तुम्हाला आज ही इन्फॉर्मेशन देते कारण लोक मधुमेहाला अगदी साधारण आजार समजतात, पण प्लीज कृपया मी तुम्हाला एक विनंती करते, मधुमेह म्हणजेच डायबेटीस हा अजिबात एक साधा आजार नाहीये. त्याच्यामुळे आपल्या शरीराचे प्रत्येक ऑर्गन्स डॅमेज व्हायला चालू करतात आणि पुढे आपल्या डोळ्यांवर, आपल्या किडनीजवर, आपल्या लिव्हरवर, तसेच आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवावर त्याचा दुष्परिणाम दिसून येतो. म्हणून डायबेटीस कंट्रोल करणं खूप महत्वाचं आहे. आपल्या थोड्याफार सवयी चेंज केल्यामुळे किंवा बदल केल्यामुळे डायबेटीस आपल्याला कंट्रोल करू येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. फक्त काय करायचं आहे, तुमच्या ज्या सवयी आहे, तुमचा जो आहार आहे, तसेच तुमची जी जीवनशैली आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल करायचा आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य त्या गोळ्या घेऊन, योग्य तो आहार घेऊन तुम्हाला डायबेटीस कंट्रोल करायचा आहे. मी आज हे तुम्हाला इन्फॉर्मेशन देते कारण की मी नर्स आहे. तुम्हाला तर माहित आहे, मी दररोज हजार लोकांना पाहते की जे डायबेटीस म्हणजेच मधुमेहामुळे खूप त्रस्त झालेले असतात. त्यांचे जीवन मधुमेह म्हणजेच डायबेटीसमुळे खूप त्रस्त झाले आहे. लोक त्यांना बोलतात हे खाऊ नका, ते खाऊ नका. त्याच्या ते तेवढी स्टेज येण्याच्या अगोदर आपण सर्व नियंत्रण ठेवलं तर डायबेटीसमुळे आपल्या शरीराला जे दुष्परिणाम होतात ते होणारच नाही.
म्हणून मी तुम्हाला विनंती करते, कृपया पथ्य पाळा, औषधे वेळेवर घ्या, योग्य तो आहार घ्या, रोज तुम्ही मेडिटेशन, योगा करा आणि तुमचे डायबेटीस कंट्रोल करा. माझी ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.